गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेले आहेत. ठेवले मुलं आता शाळेला, एक ट्युशनला जात आहे. झालेला आहे इकडं भात झालेला आहे आणि इकडं भाजीला फोडणी देते. बघा, मटकीची भाजी करते, मोड मटकी, कांदा, टमाटर, कोथिंबीर, मिरची. इकडे पीठ मळून घेतले, चपातीचे गोळे केलेत, आता चपात्या करायच्या आहेत. आता फुगली चपाती. इकडं भाजीला फोडणी झालेली आहे, कोथिंबीर टाकते, भाजी तयार झाले आहेत. इकडं भाजी झालेली आहे, मिस्टरचं जेवण पण झालेलं आहे. जेवण स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करत आहे आम्ही. ते झाले तेवढे भांडे घासायचे झालेले आहेत. आता झाले किचन पुसून झालं. हे बघा, पूर्ण फडशी पुसून घेतले, हे रूम पुसून घेतले, हे किचन. आता मी कपडे धुवून घेते. झाले किचन पुसून झालं. हे बघा, बाहेर चालले थोडं. आता निघालो आहे आम्ही बाहेर. काय माझी मुलं, सोसायटी. ते कुठं गेले? गेले की त्यांनी? साईज बारीक आहे का मोठी आहे कोणती बघा बरं जरा बघूया. साईज बारीक आहे काय? ते भुसार लेणीला गोलाई त्याची गाडी गोलाईतले किती गर्दी आहे बघा. भाजीकाला चक्क काही तर बसल्यात रोडला, जाणाऱ्यांना कसं जावं करावं. सफरचंद कस किलो आहेत? शंभर रुपये किलो म्हण. कसे आहेत मामा केळं? कसे आहेत? सत्तर साठ. सत्तर रुपये डझन दिलं का फणी दिलं?
सव्वा डझन आहे हो.
सव्वा डझन.
असं कसं घेईन बर?
तो ती आता आले घरी. घरी आल्यानंतर भाजीपाला आणला होता गोलाईमधून, हे साफ करते आता. मेथीची भाजी, वांगे, फ्लावर. बघा फ्रेंड्स, मिस्टर आले तर आम्हाला घ्यायला आईच्या घरी. आम्ही चाललोय आता घरी गाडीवर. Bye bye. गलीचं कुत्रा आहे, आम्ही पाळलेलं बी नाही, आम्हाला बघितले ना आले. हे बघा कसं करायले, हात लावू नको. हो का? रोज याला बिस्किट चिवडा खायला, चपाती. रात्री जर कोणी आलं दारापाशी दोनला तीनला तर भुकते कुत्रं हे. हे बघा कसं करायले. हो का? म्हणतात की माणसाला जीव लावणे पर जनावराला जीव लावावं, यातला प्रकार आहे हो काही. गल्लीचं कुत्रं सुद्धा कुटका टाकल्यानंतर जीव म्हणजे हे मिळाना आपल्याकडे ते, पण माणसाला किती पण खाऊ घाला त्यांची जात उलटून पडणारच. माणसाची जात एवढी हरामी राहते, पर जनावरांची जात लय इमानदार. हे बघा कसं चक्की खाते बघा, चक्की दिलो आता आल्या आल्या, शेंगदाण्याची चक्की आहे ही. मी तर आता जनावराला जीव लावणार लावणार आहे, माणसांना नाही. माणसं बैमान आहेत, खाते त्या ताटात हाकतात.
खाना चलिए.
एकाला सुद्धा मी जवळ करणार नाही आता. आमच्यासोबत गद्दार झालेत माणसं. वर स्वयंपाक करणार आहे. चूल पेटवलंय आता. देऊन घेतले अद्रक लसूणची पेस्ट, दही, कांदा, टमाटर, कोथिंबर आणि हळद. आता याला पेस्ट करणार, मिक्स करून घेणार ह्याला. हे बघा मिक्स झालेलं आहे आता. चूल पेटली आता. आता हे घडगे ठेवते. घडगे ठेवून ह्याच्यावर ह्याच्यावर कुकर ठेवले आता.
आता कुकर ठेवून कुकर गरम झालं ना याच्यामध्ये तेल सोडायचं आणि ते मिक्स केलेलं मटण याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता कुकर गरम झाले, आता तेल सोडायचं. तेल सोडले याच्यामध्ये, धूर लागते, धुपते जळून. पावसानं ओलं झाले का काय की. जाळ चांगला लागलाय मस्तपैकी. आता याच्यामध्ये टाकून बघते तेल गरम झाले का. हा झाले, टाकले ह्याच्यामध्ये. हे बघा, हिरव्या मिरच्या विसरल्या होत्या, आता हिरव्या मिरच्या टाकून घेते, हलवून घ्यायचं ह्याला. मी असा व्हिडिओ टाकते, तुम्हाला आवडते ना बघायला, कमेंट्समध्ये सांगा. असं काही लोकांना आवडत नाही, रोज उठून काय स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकते. आता काय करणार, आता कुठं बाहेर जाऊ, आता बाहेर जाऊन दाखवायला तुम्हाला. आपलं स्वयंपाकाचंच करायचं आणि टाकायचं. आता कुकर लावून घेते. आता शिट्ट्या व्हायला कुकरचं ढक्कन लावून दिले. चूल मस्त पेटली आहे का. ही बारीक खेमा करून आणले, ते मेथीच्या भाजीमध्ये करायचे. कांदा, टमाटर, दही, हळद, मीठ, अद्रक, लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. आता याला मिक्स करून घेते, शिजवायला टाकते ह्याला इकडं शिजायला. तर भात घातले आता. लेट गेले हो, कसं बसले तर अंधारामध्ये चुले चुलीवर तापत. थंडी वाजलेली आहे राणी, मग ते जाळ ते लाकडं हे कर व्यवस्थित.
नाही. व्यवस्थित आहे.
मग ते पाडलेस की लाकडं, हो काय ते
कुठं?
जाळ पलीकडचा मिस केला.
व्यवस्थित कर, पलीकडून व्यवस्थित करा, उभे करा ते लाकडं.
ट्रॅक्टर चालणार असेल त्याचा.
हां, शिजलेलं आहे मटण. इकडं गरम पाणी करायला ठेवले, लाईट गेली.
मग मी तर उकळा का असं?
हा इथं पण उकळमध्ये नको वाटू, गिलासात वाट
का राहू दे की उकळमध्ये वाटते चांगलं.
गे. कसलं आहे की उकळ ग राणी, बघा की शिजले.
शिजलंय का?
चांगलंच आहे की आपण वापरतो तीच.
इकडं मसाला घेतले, लाल मिरचू, काळ मिरचू, धनिया पावडर.
पुणे बरोबर.
इकडं खोबरचं खोबर.
हाड आहे का पीस आहे?
नळी द्या नाही पिसा.
नाही द्या.
नळे द्या, नळे म्हणणार तर येडे लोक आहे तर काय म्हणतात.
हम्म. ते मग ते मामा म्हणते, "अरे नळी नाही हो, ही आहे."
हम्म.
आ.
हळू हळू.
का म्हणले हो तुला?
भाजी आणली का? हे बघा, असं लेकराला घेऊन खाते तर. हो का, हो का. ही माझी दोन लेकरं, मी पण खाऊ लागले येऊन.
तुला देणार झालो आम्ही. मग
मिरची वाटून देऊ लागले मिस्टर. इकडे भाजीला फोडणी टाकणार आहे आता. पातेलं गरम झालेलं आहे, तेल ओतून भाजीला फोडणी देते. खोबर टाकून घेऊ लागले हो. आता ही लाल मिरची तीन टाकते. लाल झालेला आहे. आता ही मटण टाकायचं.
तुला किती बोल ठीक आहे.
पप्पा वाळपे माझ्या तुला.
बोला. तुला किती तुला तुला म्हणून
कसली ग्राणी पप्पांनी ठेवली, राहू दे.
काय?
वॉलपेपर माझं पप्पाचं.
जी माय काय
<laughs>
गरम गरम पाणी टाकले आता.
थोडंच करू, जास्त करू नको.
तांब्यावरच हम्म तांब्यावरच हो का.
जास्त करू नको बोला.
भाजीला फोडणी झालेली आहे. आता जेवण करत आहे मी थोड्या वेळाने.
करणार आहे जीव. शोरूम बंद हो जाता है, किसी को भी पूछ लो.
शिजलेला आहे खेमा. आता मेथीची भाजी देऊन घेतली. इकडे कढई ठेवली आता फोडणी मारायला. तेल टाकले आता ह्याच्यामध्ये.
ए काढ.
इकडं हिरवी मिरची वाटून घेतली.
थांब बस.
तेल गरम झाले, आता हिरवी मिरची वाटलेली ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मेथीची भाजी टाकली ह्याच्यामध्ये. थोडीशी तेलामध्ये फ्राय झाली की ते मटण उकडलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं. ते मटण बकऱ्याचं आहे बरं का. तुम्हाला वाटेल अजून काय तर वेगळंच खावले ते लोक.
खातच नाही काही.
आम्ही खात नाही तसलं आमल्या जर.
लोक बकऱ्याच्या घ्यायला मला आंघोळ झाली.
मग येळच आहे.
भाजी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता हे टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
आता शिजायला ठेवले, आता झाकून ठेवते थोडं.
खरं काय मम्मा?
भाजी शिजलेली आहे हो का? हं? आता आली लाईट जेवाय बसल्यावर. हे बघा, आम्ही जेवायला बसले. कधी झाले वेदांत भाजी?
नंबर एक.
राणी?
लय भारी.
आहो.
Super super.
हम्म. जेवाय बसला. चला बाय. कसा वाटला व्हिडिओ? लाईक आणि कमेंट करा, सबस्क्राईबर करा. बाय.